नमस्कार, N24 Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. जिंतूर शहरातील जालना फाटापासून येलदरी रोड पोलीस क्वार्टरपर्यंत सिमेंट रोड झाला. बऱ्याच ठिकाणी पाईपलाईनसाठी सोडलेले ब्रेकेट जो रस्ता आहे त्या ठिकाणी मोठी गिट्टी जमा झालेली आहे. ती गिट्टी मोठ्या वाहनाने फोर व्हीलरने उडून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना उडून गोफणासारखे लागत आहे. तसेच आज ॲम्ब्युलन्स पेशंटला घेऊन जात असताना दगड उडून लागल्याने त्या गाडीचे जिंतूर ग्रामीण रुग्णालय समोर काच फुटून दगड आत गेल्याने दुर्दैवाने पेशंटला इजा पोहोचली नाही, तरी जनतेकडून रस्त्याची मरम्मतची चर्चा जोरात दिसून आली. ठेकेदारांचा यात हलगर्जीपणा दिसल्याने स्पष्ट दिसत आहे. पाहूया आपण ही रिपोर्ट.
इसके पहले तीन चार.